Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मारेगाव अखेर भाजपच्या भजन आंदोलनाला यश, खड्डे दुरुस्तीला सुरुवात. भारतीय जनता पार्टी मारेगाव तालुक्याच्या वतीने दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीसला दुपारी बारा ते पाच या वेळेत मार्डी ते हिवरा रोडचे खड्डे बुजविण्याकरिता भाजप कार्यकर्त्यांनी भजन आंदोलन करण्यात आले. त्या आंदोलनाची सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर श्री ओचावार साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन ताबडतोब मुरमाचे टिप्पर बोलावून खड्डे बुजविण्यास सुरुवात केली. यावेळी आंदोलनाचे नेतृत्व भाजपा तालुका अध्यक्ष अविनाश लांबट यांच्या नेतृत्वात करण्यात आले. तसेच आंदोलन यशस्वी करण्याकरिता तालुका सरचिटणीस प्रशांत नांदे, प्रसाद ढवस, मंगेश देशपांडे, चंदू जवादे, विजय खिरटकर, शंकर रस्से, उमेश मिलमिले, शेखर काळे, पवन ढवस, प्रसाद झाडे, विशाल गाडगे, अतुल खिरटकर, अजिंक्य काटबले, प्रसाद झाडे व आदी भाजपा कार्यकर्ते हजर होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.